वन प्लस वायरलेस कोणचं आहे?
हां. काय?
ब्लूटूथ.
वन प्लस तिकडलं असेल, ती चार्जिंग लावलेली ती हे कर.
M10.
नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बघू आज किती लोक लाईव्ह येत आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत नागर फाउंडेशनचे संस्थापक रवि गोरे यांच्याबरोबर आणि यांच्याबरोबर चर्चा करून आपण जाणून घेणार आहोत की उद्योग व्यवसाय करणं किती महत्त्वाचं आहे किंवा तरुणांनी नोकरी करण्यापेक्षा उद्योग व्यवसायामध्ये का पडायचं, अशा वेगवेगळ्या विषयावरती आपण रवी गोरेंशी बोलणार आहोत. कोण कोण लाईव्ह आले? अजून लाईव्ह तर कोणीच नाही. आणि जर लाईव्ह जर कोणी आलं तर लाईव्ह आल्यापैकी जर <coughs> कोणी आपलं सबस्क्रायबर असेल तर तुम्ही कुठून लाईव्ह आहात कमेंटमध्ये सांगा नक्की. आज थंडी कमी मित्रांनो, आज फार थंडी नाही. 2 दिवसापूर्वी जास्त थंडी होती, आता थंडी कमी झाली. जर कोणी आपला सबस्क्रायबर लाईव्ह असेल तर त्यांनी कमेंट करा, तुम्ही कुठून लाईव्ह म्हणजे तुम्ही कुठून पाहताय ते. आणि जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती या लाईव्हवरती तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी सबस्क्राईब करणं म्हणजे काही लई अशी मोठी गोष्ट नाही, परंतु ते आम्हाला एक मोटिवेशन देतं आणि एक समाधान मिळतं की चला गोरे साहेब का जोडणार आपल्याबरोबर, काय मिळालं का नाही?
कोण कोण लाईव्ह येतोय गोरे साहेब? 2 दिवसापासून मित्रांनो थंडी फार कमी आहे, म्हणजे कालपासून, काल परवापासून थंडी आता अजिबात नाही म्हणलं तरी जमते. आज वातावरण ढगाळ असल्यामुळं म्हणा किंवा काय म्हणा, पण सर्दी फार कमी आहे. बाकी गोरे साहेब आलेले आहेत. कनेक्ट झालं तर काय झालं काय नाही. ओके. आवाज येतोय का आवाज?
हो, येतोय आवाज येतोय.
आवाज येतोय गोरे? नेमका आवाज येतो का नाही का नाही? आवाज येतोय? आवाज येतोय आवाज?
येत नाही आवाज. हो, येतोय येतोय.
माझा आवाज येतोय का? आवाज काय आहे नाही. हॅलो.
हा, बोला. आला का आवाज आला का?
हा, आता कनेक्ट झालं बरोबर. ते आवाज येत नव्हता.
आता येतोय का?
हा, आता येतोय आवाज, आता येतोय. काय केलं? काय केलं म्हणलं, आता आवाज यायला लागला. आता आवाज यायला लागला म्हणलं, आधी आवाज येत नव्हता. काय केलं म्हणलं? नेटवर्क कमी आहे काय गोरे साहेब तिकडं?
आता कनेक्ट झालं होतं, पण आता अचानक आवाजच फारच बंद झालाय. संध्याकाळी संध्याकाळी लोक भरपूर लाईव्ह असतात, निवांत असल्यामुळे काही ना.
आता किती लाईव्ह?
संध्याकाळी लोक कसं आहे, संध्याकाळी निवांत बस असतील 12-11 वाजेपर्यंत मला वाटतं लाईव्ह असतील काय. पटापटा लोक लाईव्ह येतात लगेच. आवाज आहे ना पण कसं काय ना, गोरे साहेब ते फारच थांबलेत. परत कनेक्ट करू का यांना? तर मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहेत ना सगळे? लावूया पटापटा लाईव्ह. तो कोणी दिसत नाही अजून. मगाशी होती एक जण लाईव्ह, ती पण गायब झालं. <laughs> चर्चा करावं म्हणलं तर काय कोणी लाईव्ह यायला तयार नाही, काय नाही. संध्याकाळी ना 8-9च्या दरम्यान तर टाईम असतो ना, त्यावेळेस लोक लाईव्ह असतात. आणि उशीर झाला की लोक लाईव्ह येत नाहीत, मग कनेक्ट होत नाही. इथं ॲड करतो मी आता. गोरे, रवी गोरे आलेले आहेत लाईव्ह. आता होते कनेक्ट. आता झालं वाटतं कनेक्ट. येतोय का आता आवाज? मग अशी आवाज येत नव्हता.
आता यायला लागला.
नेटवर्क नव्हतं वाटतं तुमच्याकडं. रेंजचा प्रॉब्लेम आहे वाटतं, रेंज. हां हां.
आता आवाज आवाज आले, आवाज येतोय का गोरे साहेब आता?
हो, येतोय आवाज तुमचा.
आत्ताशी आवाज यायला लागला वाटतं व्यवस्थित.
माझा येतोय? माझा येतोय का तुम्हाला आवाज?
हा, आत्ता येतोय आवाज, आत्ता आवाज यायला लागला व्यवस्थित.
आ काही प्रॉब्लेम नाही रेंजचा, तुमच्याकडे असेल प्रॉब्लेम.
हा हा, तिथं पुण्यात येत ना तुम्ही आता?
हो, मी पुण्यात आहे, इथं काही रेंजचा प्रॉब्लेम नाही, वायफाय चालू आहे, या रूम मध्ये बसलेलो आहे.
हा, इथंच माझ्याकडेच काय आणि तुझं बंद करते जरा थोडं थोडं काय बरोबर आहे. माझ्या इकडे वायफाय माझं इकडे कनेक्ट झाल्यामुळे लफडं झालं काय आणि काय व्यवस्थित. आता क्लिअर होत असेल बघा, इकडं माझं वायफाय चालू होतं ना इकडं कनेक्ट झालेलं. हॅलो, आता काय झालं गाडी परत? हा, आता कॅमेरा ऑफ, कॅमेरा बंद केला काय तुम्ही? फ्रंट कॅमेरा बंद आहे वाटते. फ्रंट कॅमेरा बंद आहे काय? हा, आता झालं क्लिअर. पुण्यात किती वाजता पोहोचले? Welcome to live chat. Remember to guard your privacy and by your community guidelines. Chat, remember to guard your हाय हाय म्हणते गावाकडील जीवन. कनेक्ट का होत नसेल बरं व्यवस्थित? मागच्या वेळेस कनेक्ट झालं व्यवस्थित, आता कनेक्ट झालं गोरे साहेब व्यवस्थित. आवाज बिवाज येतो का नाही? काहीच कम्युनिकेशन आहे ना व्यवस्थित. माझं कसं इकडं मला परफेक्ट दिसतंय बरं का, कनेक्ट झालेलं, जोडलेलं. मी काय करतो, परत एकदा तुम्हाला पाठवतोय लिंक. जी शेवटची लिंक असेल ना त्याच्यावर क्लिक करा. अरे इकडे कनेक्ट व्हायला काय?
<laughs> कनेक्ट होतंय, तुटतंय, मध्ये संपर्क होईना व्यवस्थित. गोरे साहेब आता पोहोचले का तुम्ही पुण्यात?
हम्म.
कधी पोहोचले?
आत्ताच पोहोचलो थोड्या वेळापूर्वी.
जेवण झालं का नाही मग?
हो झालं जेवण उरकून घेतलं सगळं, निवांत आहे आता.
हा हा, काय नाही, बसून निवांत गप्पा मारीत. <laughs>
<chuckles> जमतंय का?
हा. पुण्यात गारवा कसं काय, थंडी? पुण्यामध्ये थंडी थंडी आहे काय मला पुण्यात?
पुण्यामध्ये? थंडी नाही पुण्यामध्ये.
हा,
थंडी नाही अजिबात.
थंडी कमी आहे कालपासून, कालपासून कमी आहे. कालपासून कमी आहे ना जरा थंडी?
हो कमी झाली जरा.
हा हा. चला तेच मग ते कनेक्ट व्हायला व्यवस्थित आहे, मग आपलं बोलता बी ना काय ना, मला आधी हे कनेक्ट होऊ दे, आधी सेटल होऊ दे व्यवस्थित. मग सेटल झाले व्यवस्थित तर आपण मेन विषयाला हात घालू, आहे का नाही?
हम्म. बरोबर आहे.
आणि जर नाही कनेक्ट झाले व्यवस्थित तर हा, जर नाही
झालं का आता? झालं का आता का नाही अजून?
तेच मी चेक करतो आता, मला आवाज बिवाज येतो व्यवस्थित. पण जर समजा स्थिर झालं, व्यवस्थित चाललं तर आपण मेन विषयावर चर्चा करू. नाही कनेक्ट झालं तर आपण असेच घरच्या चर्चा करू, गावाकडे काय चाललंय ना, आपण थांबू.
<laughs>
<laughs> कारण काय, जे आपला मेन महत्वाचा विषय होता आज, त्या विषयावर बोलायचं म्हणलं एक कनेक्ट व्हायला पाहिजे, नाही का नाही?
मला वाटतं उद्या करू त्या विषयावर.
हा, कारण काय काय होतंय, व्यवस्थित कनेक्ट नाही झालं ना तर मग ते नेमकं आपण काय बोलतो हे बी कळत नाही लोकांना.
कनेक्ट झालं नाही, टाइम झाला जास्त, 10 वाजल्या.
टाइम टाइम झालेला आहे आता, बरोबर आहे. आता आता जरी आपण बोललो ना तरी जो मेन विषय आहे, त्या मेन विषयावर आपल्याला चर्चा करता यायची नाही डीपमध्ये. ती मी काय झालं तर मी बरोबर 9ला रेडी झालो होतो, पण तो तुमचा रिस्पॉन्स नाही आला, म्हटलं तुम्ही जेवत बिवत असताल, कारण ती प्रवास आहे तुमचा.
हा नाही, मी पोहोचलो टायमावर, जेवण झालं तुमचा फोन नेमकं सायलेंट होता मोबाईल, त्यामुळे उचलण्यात आला नाही.
हा हा.
लगेच लावला तर तुम्ही जेवायला बसले मग.
हा, मग तेच मग ते बरं जाऊ दे, काही अडचण नाही, आपण उद्या बोलू ह्याच्यावर. आता फक्त आपण अशाच रॅन्डम गप्पा मारू.
हा उद्या चालेल, उद्या निवांत राहील, उद्या काय कुठं जायचं नाही मला.
उद्या आपण आहे ना, उद्या आपण आपला जो विषय आहे त्या विषयावर बोलू. आज आपण असं जनरल गप्पा मारूत मग.
येताना लय ट्रॅफिक जॅम झालं, त्यामुळे टाइम लागला मला यायला.
हा हा हा. नाही तेच ना मग म्हणलं आपण आहे ना जे मेन विषयावर आपल्याला चर्चा करायची त्याच्यावर उद्या आपण बोलू. आज आपण असंच एक रॅन्डम गप्पा मारत बसू.
चालेल ना.
हा, आज थंडी कमी आहे का पुण्यात?
थंडीच नाही लागत मला पुण्यात आज.
हा हा. आपल्या गावाकडे असेल थंडी पण.
माग गावाकडे कमीच होती काल.
हा, या आभाळ आभाळ येतंय 2-3 दिवस झालं.
पाऊस होता ना. पाऊस झाला ना सकाळी गावाकडं.
आज पाऊस झाला काय?
हा, सकाळ सकाळ पाऊस झाला आज.
हा हा.
पावसामुळे थंडी नाही सध्या.
हा, नाही इकडे बी तसंच झालं, इकडे बी आभाळ येते, आभाळ आल्यामुळं थंडी नाही काय नाही.
माग 4-5 दिवस लय थंडी होती.
हा, पुण्यात काय काम आहे आता?
पुण्यात ट्रेनिंग आहे आता उद्यापासून.
ते हा तुम्ही ते बचत गटाचं म्हणले ते काय?
नाही, संस्थेच आहे आपलं.
हा, संस्थेचं ट्रेनिंग आहे का?
CSR fund, CSRच आहे.
हा हा, CSRचं तुमचं ते हे असेल, ट्रेनिंग आहे ना?
हा, CSR fund पूर्ण ट्रेनिंग होणार आहे 2 दिवसात.
हा, ते कसं आहे त्या त्या त्यांचं ट्रेनर असते ना एखादे मोठे, तुम्हाला शिकवणार असतील कसं काही.
हा, मोठे ट्रेनर आहेत तिथं. आपण ₹4000 फी भरली आपण 2 दिवसाची.
अरे बापरे! कुठं कॉलेजमध्ये का काय?
नाही, एक हे काय म्हणते त्याला, इन्स्टिट्यूट आहे पुण्यात.
हा हा. ही तिथं मस्त व्यवस्था मस्त दिसते, पंखा बिंखा खुर्ची बिडची.
त्यांचं.
कुठं कुणाकडे राहिलंय?
हे काळेवाडीमध्ये मावशीकडं.
हा, कायम तिथंच असता काय तुम्ही?
इथे एक नाही, ही गेस्ट रूम आहे इथं त्यांची.
हा हा.
ही पाहुण्यांसाठी गेस्ट रूम आहे, कुणी आलं तरी इथं मुक्कामी असते. जास्त करून जास्त करून मीच असतोय.
काय अडचणीत म्हणायचं. <laughs>
<laughs> नागर फाउंडेशनसाठी राखीव रूम आहे.
मग हा.
नागर फाउंडेशनसाठी राखीव रूम आहे इथं पुण्यातली.
हा, बरं आहे ना, कधी गेलं आडी अडचणीला बरं आहे पुण्यात. पुण्यात काळेवाडीला कुठं गाडी?
हा, नाही काय मी रूम काळेवाडी गावातच आहे.
ते ऋषिकेश आणि ते कुठं आपले ऋषिकेश गोरे आणि ती?
ऋषिकेश गोरे ती तिकडे येतं काळा खडक.
मग
वाकडच्या तिकडं.
ते काळा खडक आणि काळेवाडी वेगळं वेगळं आहे का?
हा, इथनं 5 किलोमीटर आहे ते.
हा, जवळच आणतात तर जवळच आहे म्हणजे नाही लांब.
हा, लय लांब नाही, पण लांबच आहे पुण्याच्या मानाने.
हा हा हा.
या रूम मध्ये अनेक लोकांनी लाभ घेतलाय माझ्या बरोबर.
विद्यार्थ्यांच्या फायद्याची आहे मध्ये.
हे सेवेचा.
<laughs> नाही नाही, विद्यार्थ्यांच्या लय फायद्याच आहे राव ती.
सचिन वायाळ, प्रकाश खेडकर, ऋषिकेश आडगळे, राजेंद्र खेडकर सगळ्यांनी लाभ घेतला.
हा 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 हा.
तुम्हीच नाही घेतला
नाही, मला नाही तशी अजून काही आवश्यकता पडली. इथून पुन्हा आहेच किती लांब, जवळ येत आहे ना पुन्हा मला इथून. आणि तसं मला कधी पुण्याला कसं काय नव्हतं, तुम्ही कसं शिकायला होते ना पुण्याला आधी.
हम्म.
तसं मी पुण्याला कधी शिकायला नव्हतो, तशी मला कधी वेळ बी नाही आली पुण्याला जायची.
शिकायला असताना मी येत होतो राहायला काळेवाडीत.
हां. आणि कॉलेज कुठं?
कॉलेज तिकडच काळ्या खडकाच्या पलीकडे.
तिथून मग कसं PMT न्यायचं काय?
हा, पहिले 2 वर्ष सायकलवर जात होतो.
हां.
नंतर नंतर PMT ने. मग पहिले PMT जात नव्हती तिकडं.
हां हां.
आता जात होतो.
आता एवढ्या वर्ष पुण्यात राहिल्यामुळे काय सगळं माहित असेल पुण्यातलं, कुठं काय.
हा, सगळं माहिती आहे आणि इथली सवय लागली काळेवाडीतली. इथंच असतो मी पुण्यात कधी आलो मुक्कामी तरी.
हां हां.
10 वर्ष होतो मी इथं या घरात.
हां.
त्यामुळे आपले फॅमिली आहे आपली इथं.
हां हां. मावशी म्हणल्यावर काय नाही अडचण, मग काय राहण्याचं काय अडचण नाही पुण्यात.
नाही, मावशी पैसे नाही आता.
कॉलेजमध्ये.
मोठा काळ गेला ना या घरात, त्यामुळे इथं सगळे आपले लोक झाले ना जास्त रिलेशन.
पुण्यातलं मला जास्त कारण माहितच नाही जास्त लय, कारण पुण्यात आहे ना मी जास्त राहिलोच नाही कधी. तशी वेळच नाही आली पुण्यात राहायची कधी.
2008 ते 2018
हां.
एवढा काळ होतो मी या घरात.
हां. मला पुण्यातलं जास्त माहित बी नाही. मला कल्याण मुंबई साईडचं माहिती आहे, कारण तिकडं मुंबईला होतो ना राहायला मी.
हम्म.
पुण्यातलं काही जास्त माहितच नाही.
पुणे मस्त शहर आहे.
पुण्यात पुणे लय मोठं शहर आहे तसं, पण पुण्यात मी तर पुण्यात हुकन.
हम्म. पुणे बेस्ट शहर आहे राहण्यासाठी.
पुणे बेस्ट आहे ना, मला माहिती आहे ना. मुंबईला होतो मी राहायला, पण मुंबईला लय दलदल आहे. दलदल म्हणजे आता गर्दी वाढलेली, लोक लय झालेत मरणाची.
हम्म.
आणि स्वच्छतेच्या बाबतीत पुन्हा जरा बरं आहे मुंबईपेक्षा.
स्वच्छता आहे, माणसं चांगले आहेत पुण्यामध्ये. इथलं हवामान चांगलं आहे पुण्याचं, नेचर चांगलं आहे.
हा. मुंबईला कसं आहे तिकडं, मुंबईला समुद्र आहे बरं का.
मुंबईचं हवामान नाही चांगलं. नेचर नाही मुंबईला. पुण्याला नेचर जबरदस्त आहे.